नमस्कार मित्रो, मला माफ करा कारण खूप घाईमध्ये हा व्हिडिओ बनवतोय. आपण इंस्टाग्रामवरती आपल्या ह्या कॉन्टेस्टबद्दल अनाऊन्समेंट केली आणि त्यानंतर खूप लोकांचे डी एम यायला लागलेले आहेत. यूट्यूबवरती आपण ही अनाऊन्समेंट केलेली आहे त्या व्हिडिओमध्ये, त्याच्यानंतरसुद्धा त्याला व्ह्यूज येत आहेत, वेबसाईटवरती लोकं यायला सुरू झालेले आहेत. ग्राफिक डिझाईन स्पर्धा प्रमोशनल पार्टनर आपले आहेत दादर मुंबईकर आणि त्याच विषयी आता मी तुम्हाला सांगणार आहे की नक्की ह्या कॉन्टेस्टमध्ये पार्टिसिपेट कसं करायचं आहे, भाग कसा घ्यायचा आहे. तर तुम्हाला त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती तुम्हाला यायचं आहे किंवा ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ही लिंक दिलेली आहे. आपली ही वेबसाईट आहे Artfina Marathi dot com slash graphic design contest May दोन हजार पंचवीस. स्पर्धा आजपासून म्हणजेच एक मे पासून सुरू झालेली आहे. खूप कमी वेळ आहे आजचा सुद्धा, आजचा दिवस संपल्याच जमा आहे, पण तुमच्याकडे अजून उरलेले आहेत चौदा दिवस, म्हणजेच उद्यापासून पंधरा तारखेपर्यंत. निकाल असेल सतरा तारखेला. आपल्या ह्याच यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह मी स्वतः येणार आहे आणि आपण त्याच्यावरती डिस्कस करणार आहोत. खूप वेळ तो लाईव्ह स्ट्रीम चालेल आणि त्याच्यानंतर त्याच लाईव्ह स्ट्रीममध्ये आपण आपले विनर्स काढणार आहोत. पहिल्या विनरला मिळणार आहेत पाच हजार, दुसऱ्याला मिळणार आहेत तीन हजार, तिसऱ्याला मिळणार आहेत दोन हजार रुपये. सगळ्यात पहिली स्टेप आहे तुम्हाला दिलेला विषय म्हणजेच आपला हा जो यूट्यूब चॅनलवरती जो बॅनर दिसतो त्याला म्हणतात चॅनल आर्ट. हा चॅनल आर्ट तुम्हाला डिझाईन करायचा आहे. याची साईज, याची काय फॉर्मॅट असतो, कसं त्याचं अलाइनमेंट असतं, हे सगळं तुम्हाला यूट्यूबवरती मिळेल. आपला ह्या चॅनल आर्ट कसा बनवायचा याच्यावरती सुद्धा आपला एक व्हिडिओ बनवलेला आहे. बाकी तुम्हाला इथे डिटेल्स खाली दिलेले आहेत, इथे तुम्ही प्रत्येक सेक्शन ओपन करून ह्याच्यातल्या डिटेल्स वाचू शकता. त्याच्यासाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत ते इथे तुम्हाला लिंक्स दिलेल्या आहेत. डिझाईनसाठी लागणाऱ्या फाईल्स, तर इथे तुम्ही जर डाउनलोडवरती क्लिक केलं तर एक ड्राईव्ह ओपन होईल. त्यासाठी तुम्हाला आर्टफिनाचा लोगो लागतील, तर ते वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये दिलेले आहेत. जर माझा फोटो लागत असेल तर तुम्ही इथे इथून माझे फोटोज घेऊ शकता. इथे तुम्हाला लिंक दिलेल्या आहेत सगळ्या. त्यानंतर एक डिझायनर दोन एंट्रीज करू शकतो. कधी कधी असं होतं की तुम्हाला ते डिझाईन असं वाटतं की हे मी दोन डिझाईन बनवलेत, मला दोन्ही डिझाईन आवडत आहेत. जर तुम्हाला शक्य असेल आणि वाटत असेल तर तुम्ही दोन एंट्रीज करू शकता. एक एंट्रीसाठी ही लिंक आहे, दुसऱ्या एंट्रीसाठी म्हणजे दोन एंट्री करणार असाल तर ही लिंक आहे पेमेंटची. एका लिंकवरती क्लिक कराल एकासाठीची तर हंड्रेड रुपीजची लिंक ओपन होते, दुसऱ्यासाठी असेल तर दोनशेची लिंक ओपन होते. तुम्हाला जी कुठली जितक्या एंट्रीज करायच्या त्यानुसार पेमेंट कंप्लीट करायचं आहे, त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि नंतर जायचं आहे गुगल फॉर्मवरती. गुगल फॉर्मवरती तुम्हाला माहिती भरायची ही सगळी. त्यानंतर तुम्ही सिलेक्ट करायचं की तुम्ही एक एंट्री देताय की दोन एंट्रीज देताय. समजा दोन देताय तर दोनवरती क्लिक करायचं आणि नेक्स्ट करायचं. त्यानंतर तुम्ही काढलेला पेमेंटचा स्क्रीनशॉट इथे अपलोड करायचा आणि तुमच्या दोन्ही डिझाईनच्या पी एस डी फाईल्स पाहिजेत. आपल्याला जेपॅग, पी एन जी काही नको आहे, आपल्याला पी एस डी फाईल पाहिजेत. पी एस डी फाईल इथे येऊन अपलोड करायच्यात. आता ह्यात जिंकण्यासाठी काय करायचं तुम्हाला सांगतो. एकतर चॅनल आर्टची साईज बरोबर असली पाहिजे, कॉपीरायटेड कॉन्टेंट नसला पाहिजे, म्हणजे दुसरीकडून कुठून काही कॉपी केलेलं आहे, उचललेलं सामान आपल्याला नको आहे, ओरिजिनल डिझाईन पाहिजे. त्यानंतर तुम्हाला इथे साईज दिलेली आहे, त्यानंतर इथे तुम्ही तर लेआउट कसा केला आहे, अलाइनमेंट बरोबर आहे का, कॉम्पोजिशन कसं आहे, टेक्निकली यूट्यूबचं जे डायमेन्शन दिले त्याच डायमेन्शनमध्ये तुम्ही बनवले की नाही, हे सगळं चेक होणार. आणि त्यानंतर ते I pleasing आहे की नाही, कलर कॉन्ट्रास्ट, ह्या सगळ्या डिझाईनचे जे काही प्रिन्सिपल्स असतात ते सगळे चेक केले जाणार. त्यानंतर आपण सतरा तारखेला यूट्यूबवरती लाईव्ह येणार आहोत आणि तेव्हा आपण पब्लिक वोटिंगसुद्धा घेणार, म्हणजे लोकं काय म्हणतायत ते त्याचं वेटेजसुद्धा असणार. आणि त्यानंतर माझं मत आणि लोकांचं मत असं सगळं एकत्र करून आपण त्या लाईव्ह स्ट्रीममध्ये हे तीन विजेते डिक्लेअर करणार आहोत. तर पटापट Design करायला सुरू करा. अजून काही प्रश्न असतील तर ह्या व्हिडिओवरती कमेंट करा, मी तुम्हाला नक्की उत्तरं देईन. आपली ही सगळ्यात पहिली कॉन्टेस्ट आहे, कदाचित मराठीमधली पहिली अशी कॉन्टेस्ट आहे. मला आठवत नाही, मला माहीत नाही, मी हे यूट्यूबवरती अजून कुठेच मराठी चॅनल्सवरती बघितलेलं नाही. हे आपण करतोय. जर हे सक्सेस झालं, जर ह्याला प्रतिसाद चांगला मिळाला तर आपण ह्याहीपेक्षा मोठ्या कॉन्टेस्ट ऑर्गनाईज करू. बाकी स्पर्धेसाठी सगळ्यांना शुभेच्छा आणि आपण भेटूया सतरा तारखेला यूट्यूबवरती लाईव्ह. धन्यवाद.